नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांनी कोणत्या चुका करायच्या नसतात. जर पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांनी या चुका केल्या तर आपणास देवपूजेच्या सेवेचं पुण्य तर मिळणारच नाही, उलट दोष लागतो, घरात अडचणी येतात. कारण हिंदू धर्मात स्त्रियांनी पूजापाठ करताना या नियमांचे पालन केले तरच पूर्ण फळ प्राप्त होते, अन्यथा तुम्हाला व तुमच्या घरातील लोकांना कष्ट, त्रास व अडचणीचा सामना करावा लागू शकतो. यामुळे स्त्रियांनी शास्त्रानुसार पूजा करताना कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे. हिंदू धर्मात देवपूजेला विशेष महत्त्व आहे, परंतु पूजापाठ नियमानुसार केला तरच पूजेचं शुभ फळ आपणास प्राप्त होतं. पूजेदरम्यान केलेली एक छोटीशी चूकही फार त्रासदायक ठरू शकते आणि त्याचं पाप आपल्याला भोगावं लागतं. स्त्री आणि पुरुष दोघांसाठी शास्त्रानुसार पूजेचे नियम वेगवेगळे आहेत. हिंदू धर्मात विशेषतः महिलांसाठी पूजेच्या संबंधित काही खास नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन सर्व महिलांनी केलंच पाहिजे.
ज्या स्त्रियांना पूजापाठ करण्याची आवड आहे, पोथी पुराण वाचण्याची किंवा ऐकण्याची आवड आहे व त्याचे अनुकरण करण्याची सुद्धा आवड आहे, त्याचबरोबर जी स्त्री रोजची पूजा अर्चा मनोभावे करते तिची देवावर खूप अधिक श्रद्धा आहे, तिला रीतिरिवाज पाळण्याची आवड आहे, धर्मावर व शास्त्रावर जिची खूप श्रद्धा आहे, अशा स्त्रियांनी या पाच नियमांचे पालन केलेच पाहिजे. नाहीतर सर्व पूजापाठ, मंत्रजाप किंवा आपण जे पोथी पुराण वाचलेलं आहे त्या सर्व धार्मिक कार्याचं पुण्य पाण्यात जातं, तुम्हाला याचं काहीच फळ पदरात पडणार नाही. म्हणून ज्या स्त्रिया पूजापाठ करतात त्यांनी हे पाच नियम अवश्य पाळले पाहिजे. तर मंडळी, स्त्रिया हे धर्माचे मूळ आहे. धर्माला स्त्रियाच मजबूत करतात. कृष्णाला जन्म देणारी स्त्रीच आहे आणि रामाला सुद्धा जन्म देणारी स्त्रीच आहे. ही सारी प्रकृती स्त्रियांनीच सजलेली आहे. पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांचा पहिला नियम, सुवासीन स्त्रियांनी कधीही पूजापाठ करताना केस मोकळे सोडून पूजा करू नये. केस बांधूनच पूजा करावे. त्याचबरोबर कपाळी कुंकू किंवा टिकली असलीच पाहिजे. गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या व पायात जोडवी असलीच पाहिजे. कारण आपण पूजा करताना आपल्या सौभाग्याचा म्हणजे आपल्या पतीच्या रक्षणासाठी आपण सौभाग्याचे लेणे परिधान करणे हे आवश्यक आहे. काही स्त्रिया पूजापाठ तर खूप करतात, पण पूजेला बसतेवेळी कपाळी कुंकू किंवा टिकली लावत नाहीत, हातात बांगड्या घालत नाहीत किंवा डोक्यावर पदर घेत नाहीत. काही स्त्रिया साडी घालत नाहीत, पण त्यांनी ओढणी तरी डोक्यावर घेतली पाहिजे. पूजा करताना काही स्त्रिया अशा चुका जर करत असतील तर त्या पूजेचं काहीच पुण्य त्यांच्या पदरात पडत नाही. तर अशी चूक कृपया करू नका.
दुसरा, मासिक धर्मात स्त्रियांनी देवाकडे पाहू नये. देवाची व आपली नजर एक होता कामा नये. त्याचबरोबर देवांच्या कुठल्याच वस्तूला स्पर्श करू नये. चार दिवस झाल्यावर पाचव्या दिवशी स्नान करून देवपूजा करू शकता. मासिक धर्मात मनातल्या मनात देवाची पूजा करावी. आपण कशी पूजा करतो ते आठवावे, पण या काळात मंत्रजाप सुद्धा करू नये. मासिक धर्मात मानसिक पूजा आपण करू शकता. पूजापाठ करणाऱ्या स्त्रीसाठी तिसरा नियम, पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांनी नारळ कधीच फोडू नये, कारण नारळ वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की जी स्त्री नारळ फोडते ती वंशाचा नाश करते. कोणत्याही स्त्रीने नारळ फोडू नये. पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांसाठी चौथा नियम, पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांनी कधीच आपण करत असलेल्या मंत्राची माहिती कोणालाही देऊ नये किंवा आपण कोणती पूजा कशासाठी करत आहोत व कशी करत आहोत याची माहिती कधीच कोणाला सांगू नये, कारण कोणाची नजर कशी असेल हे आपणास माहीत नसते व कधी कोणाची नजर आपल्या संसाराला लागेल हे सांगता येत नाही. म्हणून पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांनी या गोष्टी गुप्तच ठेवल्या पाहिजेत. पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांसाठी पाचवा नियम, पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांनी आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवू नये. आपल्या मुलांना व पतींना असं भोजन खाऊ घालू नये. यामुळे त्यांचं मन अशुद्ध बनतं व घरात भांडण, क्लेश व पैशाच्या अडचणी निर्माण होऊ शकतात. घरात एकमेकाबद्दल प्रेम राहत नाही, कारण जसं अन्न तसं मन बनतं. यामुळे पूजापाठ करणाऱ्या स्त्रियांनी या पाच चुका कधीही करू नये. यामुळे तुम्ही कितीही पूजापाठ केलात तर त्याचं फळ तुमच्या पदरात कधीही पडणार नाही. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.